दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्रीमद गुरुचरित्र अध्याय पहिला. मंगलाचरण. गुरुभेटीची शिष्याच्या हृदयातील तळमळ. श्री गणेशाय नमः. हे गजानना, तुला माझा नमस्कार असो. विश्वाचा तू प्रतिपालक आहेस. तुझी जे भक्ती करतात त्यांच्या कार्यात विघ्ने येत नाहीत. 14 विद्या आणि 64 कलांचा तू स्वामी आहेस. तुझे महात्म्य थोर आहे. म्हणूनच मुनिजन, सुरवर व भक्तगण कार्यारंभी तुझेच पूजन करतात. हे गौरीसुता, गुरुचरित्र लिहावे असे माझे मानस आहे. तू बुद्धिदाता आहेस, म्हणून तुला वंदन करून मी प्रार्थना करतो की हे ग्रंथकार्य तू निजकृपेने पूर्णत्वास ने. मला स्फूर्ती दे, आशीर्वाद दे. आई सरस्वती, मी तुला नमस्कार करतो. मी नरसिंह सरस्वती, माझे गुरु, त्यांच्या नावात तुझे नाव असल्यामुळे तू मला अतिप्रिय आहेस. तू माझ्यावर प्रसन्न हो. या ग्रंथकार्याकरिता मला मदत कर. सृष्टी निर्माण करणारा ब्रह्मदेव, विश्वपालक श्री विष्णू आणि संहाराने सृष्टीचे नियमन करणारा शंकर या त्रिवर्गास नमस्कार. सर्व देवांना नमस्कार. गंधर्व, सिद्ध, ऋषी, व्यासादी श्रेष्ठ मुनी, वाल्मिकी आदी कवीश्वर अशा सर्वांना नमस्कार. तुम्ही माझ्यावर कृपादृष्टी ठेवून हे ग्रंथकार्य पूर्णत्वास न्या अशी मी विनम्र प्रार्थना करतो. माता पित्यास माझा नमस्कार. आपस्तंभ शाखेचे कौंडिन्य गोत्रात जन्मलेले सायंदेव हे आमचे मूळ पुरुष. खापर पंजोबा, त्यांचे आडनाव साखरे, त्यांचे पुत्र नागनाथ, त्यांचे पुत्र देवराय व त्यांचे पुत्र गंगाधर हे माझे वडील. आश्वलायन शाखेचे काश्यप गोत्राचे चौंडेश्वरी यांची कन्या चंपा ही माझी माता. माझ्या वडिलांच्या नावापुढे सरस्वती हे नाव लावून मी मोठ्या आदराने सरस्वती गंगाधर हे नाव धारण केले आहे. आमच्या कुळानुसार पूर्वीपासून श्री गुरूंची कृपा आहे. त्यांनीच मला श्री गुरुचरित्र लिहिण्याची आज्ञा केली आहे. श्री गुरूंच्या आशीर्वादाने हे लेखन पूर्ण होईल अशी माझी श्रद्धा आहे. श्री गुरु नरसिंह सरस्वती हे दत्तात्रयांचा अवतार. आपले व आपल्या पुत्र पौत्रांचे कल्याण व्हावे असे ज्यांना वाटते त्यांना हे गुरुचरित्र फलदायी होईल. ज्यांच्या घरी हे गुरुचरित्र नित्यप्रेमाने श्रवण पठण केले जाईल त्यांच्या घरी लक्ष्मी वास करेल. त्यांचे मनोरथ पूर्ण होतील, इष्ट कार्यसिद्धी होईल, घरात सुख समाधान नांदेल, दुःख संकटे चिंता पीडा व व्याधी निवारण होईल. श्री गुरूंच्या वास्तवाने पुनीत झालेल्या श्री क्षेत्र गाणगापुरास जाऊन श्री गुरूंची आराधना केल्याने इष्ट फलप्राप्ती त्वरित होते. गुरुने दिलेल्या नाममंत्राचा जप करणारा एक साधक एक ग्रामी राहत असे. एकदा त्याच्या मनात श्री गुरूंच्या दर्शनाची तीव्र इच्छा निर्माण झाली. तो गाणगापुराकडे वाटचाल करू लागला. तो श्री गुरूंना करुण वचनांनी एकसारखा आळवीत होता. गुरुदेव, मी आपला दास आहे. माझी तळमळ आपण जाणता. ज्यांच्या स्मरणाने सर्व दैन्यांचे निरसन होते त्या तुम्ही मला आज दर्शन दिले नाही तर तुमच्या महात्म्याला कमीपणा येईल. तुमच्या भेटीसाठी मी अति व्याकुळ झालो असताना तुम्ही माझ्यावर कृपा केली नाही तर मी कोठे जाऊ? वेद म्हणतात गुरु हेच त्रिमूर्ती आहेत. भक्तांसाठी कृपा सिंधूच आहेत. कलियुगात ते नरसिंह सरस्वती या नावाने विख्यात होतील. अगाध लीला दाखवून लोकांचा उद्धार करतील. हे गुरु, त्या वेदवचनांचा माझ्या बाबतीत तू खरे करून दाखव. हे गुरु, त्या वेदवचनांना माझ्या बाबतीत तू हे खरे करून दाखव. तुझ्या ठाई तिन्ही देवांचे गुण एकवटले आहेत. तू परम दयाळू आहेस, म्हणून तुला माझी अशी विनंती आहे की मला भावभक्ती ज्ञात नाही, माझे चित्तही स्थिर राहत नाही, तरीही मला वेगाने पाव. माझ्याकरिता माता पिता आप्त बंधू स्वकीय सर्व काही तूच आहेस. हे गुरुदेवा, तू माझे कष्ट व माझे दैन्य दूर कर. तू सर्वज्ञ आहेस, मग तुला माझ्या मनीचे दुःख कळत नाही? घेतल्याशिवाय द्यायचे नाही ही तुझी रीत असेल तर तुला मी काय देऊ ते तरी सांग. काहीतरी घेऊन मग देणे हा तर व्यवहार, त्यात मग तुझे काय औदार्य? हे नरहरी, माझ्यावर कृपा करणे तुला सहज शक्य असताना एवढा आटापिटा मला का करायला लावतोस? मी बालकसुद्धा सेवक आहे, त्याच्या बाबतीत इतकी कठोरता धरणे तुला शोभत नाही. माझ्यावर तू रागावला आहेस का?
माझ्यावर कृपा करण्यासाठी एवढा उशीर का? तेव्हा नामधारकाच्या हृदयातील अंतर्भाव तळमळ जाणून गायीने वत्सासाठी धावावे तसे गुरुनाथ शिष्यासाठी धावले. गुरूंच्या दर्शनाने शिष्याची तळमळ एकदम शांत झाली. त्याने गुरुचरणावर मस्तक ठेवून त्यांना वंदन केले. श्री गुरूंच्या भेटीने त्याला खूपच आनंद झाला होता. त्याच्या हृदयात श्री गुरुची मूर्ती स्थिरावली होती. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.